अभिनेत्री रवीना टंडनने सुधीर मुनगंटीवार यांच्या प्रचार दौऱ्यानिमित्त वणीकरांना केले घायाळ. चंद्रपूर वणी व आणि लोकसभा मतदारसंघाचे भाजपचे अधिकृत उमेदवार सुधीर भाऊ मुनगंटीवार यांच्या प्रचाराकरिता नुकतीच वणी येथे सिने अभिनेत्री रवीना टंडन यांनी हजेरी लावली. सिने अभिनेत्री रवीना टंडन ही वणीतील छत्रपती चौकामध्ये येणार असल्याने सिने रसिकांनी सायंकाळी पाच वाजतापासूनच गर्दी केली होती. अखेर सहा वाजताचे सुमारास अभिनेत्री रवीना टंडन यांचे छत्रपती चौकामध्ये आगमन झाले आणि लोकांनी एकच गर्दी केली. सुधीरजी मुनगंटीवार यांच्या प्रचाराकरिता रवीना टंडनजी यांचा रोड शो करून मिरवणूक काढण्यात आली. सदर मिरवणूक ही छत्रपती शिवाजी महाराज चौकातून निघून छत्रपती संभाजी चौक मार्गे गांधी चौक येथे पोहोचली. सदर चौकात रॅली पोहोचल्यानंतर चित्रपट रसिकांनी रवीना टंडन यांना बघण्याकरता एक गर्दी केली. जो तो मोबाईलने आपल्या लाडक्या अभिनेत्रीचा फोटो घेत होता. त्यामुळे वणी पोलीस स्टेशनचे पोलीस कर्मचारी तसेच त्यांच्यासोबत असलेले अंदाजे वीस बाउन्सर यांना सिक्युरिटीसाठी पुढे यावे लागले. सदर गाडीवरूनच सिने अभिनेत्री रवीना टंडन यांनी उमेदवार सुधीरजी मुनगंटीवार यांच्या कार्याबद्दल भाषण दिले व सुधीर भाऊ यांना आपली अमूल्य मते देऊन प्रचंड बहुमताने विजयी करण्याचे आवाहन केले. तेव्हा लोकांनी सुधीर भाऊ आगे बढो हम तुम्हारे साथ है अशा घोषणा दिल्या. त्यानंतर सदर मिरवणूक ही रोड शो करीत गांधी चौकातून संत गाडगेबाबा चौक मार्गे सर्वोदय चौकात पोचली. तिथेही प्रेक्षकांनी फार मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती. जो तो रवीनाचा फोटो आपल्या मोबाईलमध्ये काढण्याचा प्रयत्न करीत होता. यामध्ये तरुणीची संख्या जास्त होती हे विशेष. अशावेळी रवीना सुद्धा रसिकांना योग्य प्रतिसाद देत होत्या आणि हात जोडून कमळाला विजयी करण्याची विनंती करत होत्या. त्यावेळी दुतर्फा लोकांची खूप गर्दी होती. अशा गर्दीत वाट काढत मिरवणूक पुढे जात होती. काही लोक बाजूच्या रस्त्यावरून तर काही लोक घरांचे स्लॅबवरून रवीना टंडनला टाटा गुड बाय करायचे. रवीना देखील त्यांना दोन बोटाची व्ही करून दाखवायची व हात हलवून रिस्पॉन्स द्यायची. पुढे सदर मिरवणूक ही रवींद्रनाथ टागोर चौक व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मार्गे छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये पोहोचली आणि तिथेच मिरवणूक समाप्त करण्यात आली.
आणि रवीना जी पुढील प्रवासाला निघून गेल्या. सदर भव्य रोड शो व मिरवणूकमध्ये भाजपाचे पदाधिकारी, माजी नगरसेवक व सर्व कार्यकर्ते गण लीमध्ये सहभागी झाले होते. चित्रपट अभिनेत्री रवीना टंडन यांच्या आगमनाने व रोड शोमुळे तिने वणीकर जनतेला जिंकले होते. रवीनाला बघण्याकरता वणी मतदारसंघातील तरुणाची उपस्थिती लक्षणीय होती. वणी सारख्या लहानशा शहरात उमेदवार सुधीरजी मुनगंटीवार यांच्या प्रचाराकरिता विशेष करून प्रसिद्ध अभिनेत्री रवीना टंडन आल्यामुळे व केलेल्या रोड शोमुळे भाजपाचे मताधिक्य वाढल्याची चर्चा वणी शहर व वणी मतदारसंघात दिसून आली आहे. काही असो, लोकसभेच्या निवडणुकीच्या निमित्ताने सुधीरजी मुनगंटीवार यांनी गाजलेली सुप्रसिद्ध अभिनेत्री रवीना टंडन यांना वणी शहरात आणून रोड शो केल्यामुळे वणीकर जनतेला जवळून बघण्याची संधी दिल्याबद्दल वणी शहरवासियांनी सुधीर भाऊंना धन्यवाद दिले आहे. रवीना टंडन यांच्या रोड शोमुळे वणी शहर व मतदारसंघामध्ये आनंद संचारला आहे. प्रतिनिधी बाळासाहेब खैरे, News twenty four, aapki awaz.
बोलो भारत माता की जय, बोलो भारत माता की जय. भारतीय जनता पार्टी, शिवसेना, राष्ट्रवादी, रिपाई आठवले गट, रिपाई पवारे गट व आमचे समर्पित महायुतीचे अधिकृत उमेदवार सुधीर भाऊ मुनगंटीवार यांच्या प्रचारार्थ आज आपल्या वणी शहरामध्ये भव्य असा रोड शो.
तो जहाँ जहाँ उनका साया पड़ा है वहाँ वहाँ ही उन्नति और विकास हुआ है. ये मुंबई तक गूंजती है बात. सुधीर भाऊ आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. तो जैसे कहते हैं, जैसे हम सब ने कहा है, सिर्फ नाम ही नहीं बोलता लेकिन काम भी बोलता है. तो आप सिर्फ नाम के लिए नहीं लेकिन काम देखकर, अपने विकास देखकर, अपने परिवार, अपने क्षेत्र, अपने स्टेट, अपने देश का विकास देखकर आप सभी वोट डालिए. और याद रखिएगा, जहां जहां सुधीर भाऊ रहते हैं वहीं पे विकास रहती है, खुशी रहती है, एक आनंदित वातावरण पैदा होता है सब जगह, हमारे घरों में, हमारे परिवारों में.
स्टार है,